नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे GK आणि करंट अफेअरचे प्रश्न कव्हर करणार आहोत. GKचे जे प्रश्न आहेत ते आपण गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतले आहेत आणि करंट अफेअरचे प्रश्न आपण डेली बेसिसवर घेतलेले आहेत. चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, चलनवाढीमुळे कोणाला फायदा होतो? कोणाला फायदा होतो? तर रुनको. ठीक आहे, चलनवाढीमुळे रुनकोला फायदा होत असतो. चलनवाढ म्हणजे काय? तर पैशाचे मूल्य कमी होणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कोणत्या नदीकाठी वसले? शरयू. ठीक आहे, अयोध्या हे जे शहर आहे ते शरयू या नदीकाठी वसलेलं आहे आणि याच ठिकाणी ते श्रीराम मंदिर आहे ते देखील शरयू नदीच्या किनाऱ्यावरच वसलेलं आहे. कोसी नदी आहे बघा, बिहारचे दुःखाश्रू कोणत्या नदीस म्हणतात असा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, बिहारचे दुःखाश्रू, तर कोसी नदीला बिहारचे दुःखाश्रू असं म्हटलं जातं. गोदावरी आणि यमुना नदीवरील काही महत्त्वाची शहरं तुम्हाला माहीत असतील तर कमेंट करून सांगायची आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, भारत रुपया तर जपान प्रश्नचिन्ह, काय उत्तर असणार आहे? जपानी येन. ठीक आहे, ऑप्शन डी येन हे उत्तर असणार आहे. जपानचं चलन आहे जपानी येन. ओके, आता पाऊंड हे जे चलन आहे ते कोणत्या देशाचं आहे? तर इंग्लंड. ठीक आहे, इंग्लंड या देशाचं चलन आहे पाऊंड, याला पाऊंड स्टर्लिंग देखील म्हटलं जातं, पाऊंड स्टर्लिंग. त्यानंतर रुबल जे आहे ते रशिया या देशाचं चलन आहे, रशियन रुबल. डॉलर हे बऱ्याच देशांचं चलन आहे, जसं की अमेरिकन डॉलर, ऑस्ट्रेलियन डॉलर. ठीक आहे, अशा प्रकारे डॉलर बऱ्याच देशांचं चलन आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, शेवटी सर्व प्रश्नांची रिव्हिजन घेतली जाणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, नक्षलवाद खालीलपैकी कोणत्या विचारसरणीने प्रेरित आहे? सर्व प्रश्न गेल्या वर्षी विचारलेले आहेत GKचे. ठीक आहे, तर उत्तर असणार आहे ऑप्शन बी साम्यवाद. ठीक आहे, नक्षलवाद हा साम्यवाद या विचारसरणीने प्रेरित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था हा विषय भारतीय राज्यघटनेतील कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? राज्यसूची. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी राज्यसूची हे उत्तर असणार आहे. या ठिकाणी एक प्रश्न विचारला होता, केंद्र सूचीमध्ये सध्या एकूण किती विषय आहेत? ठीक आहे, तर 100 विषय आहेत बघा. केंद्र सूचीमध्ये या ठिकाणी सध्या 100 विषय आहेत एकूण. त्यानंतर राज्यसूचीमध्ये किती आहेत? तर 61 विषय आहेत सध्या राज्यसूचीमध्ये आणि 52 विषय आहेत समवर्ती सूचीमध्ये. ठीक आहे, 52 विषय आहेत समवर्ती सूचीमध्ये. समवर्ती सूची ही संकल्पना जी आहे ती भारताने ऑस्ट्रेलियाच्या संविधानातून घेतलेली आहे. ठीक आहे, आपल्या संविधानात ऑस्ट्रेलियाच्या संविधानामधून ही गोष्ट घेण्यात आलेली आहे समवर्ती सूची. ठीक आहे, केंद्र सूची आणि राज्य सूची कोणत्या देशाच्या संविधानातून घेतलेली आहे कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, संपूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात पारित करण्यात आला? महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर असणार आहे 1929 अधिवेशन लाहोर या ठिकाणी झालं होतं. ठीक आहे, याच अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव पारित करण्यात आला. 1929चं जे लाहोरचं अधिवेशन होतं त्याचे अध्यक्ष होते नेहरू. ठीक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दीन ए इलाही नावाचा धर्म कोणी स्थापन केला होता? कोणी केला होता? अकबर. ठीक आहे, अकबर याने दीन ए इलाही हा धर्म सुरू केला होता, परंतु तो जास्त काळ टिकला नाही. अकबरच्या मृत्यूनंतर हा त्याचा धर्म देखील संपुष्टात आला. अकबरने स्थापन केला होता. अकबर हा मुघल साम्राज्याचा तिसऱ्या क्रमांकाचा बादशाह होता. ठीक आहे, सम्राट होता. कितव्या क्रमांकाचा? तिसऱ्या क्रमांकाचा. ओके, याचं पूर्ण नाव होतं जलालुद्दीन मोहम्मद अकबर. ठीक आहे, जलालुद्दीन मोहम्मद अकबर हा जो धर्म आहे दीन ए इलाही त्याने 1582मध्ये स्थापन केला होता. ठीक आहे, 1582मध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? खूप वेळेला रिपीट झालेला प्रश्न. उत्तर असणार आहे बॅरन बेट. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी बॅरन बेट या ठिकाणी आपल्या भारतामध्ये एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. आता हे बॅरन बेट जे आहे ते अंदमान निकोबार बेटांमध्ये स्थित आहे. ठीक आहे, अंदमान निकोबार बेटांमध्ये स्थित असलेले एक बेट आहे. या ठिकाणी जिवंत ज्वालामुखी आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मणिपूर राज्याला कोणत्या राज्याची हद्द लागून नाही? ठीक आहे, लागून नाही असं विचारलंय. प्रश्न पूर्ण वाचायचा नाही तर उत्तर माहीत असूनही आपला मार्क जाऊ शकतो. या ठिकाणी लागून नाही असं विचारलंय तर अरुणाचल प्रदेश हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, अरुणाचल प्रदेश या राज्याची सीमा मणिपूर राज्याला लागून नाही. मणिपूर राज्याला एकूण बघा 3 राज्यांची सीमा लागते. ठीक आहे, 3 राज्यांची सीमा लागते आणि ती 3 राज्य आहेत नागालँड, मिझोरम आणि आसाम. ठीक आहे, नागालँड, मिझोरम, आसाम या 3 राज्यांची सीमा मणिपूरला लागते. सोबतच मणिपूर हे म्यानमार या देशासोबत लागून आहे. ठीक आहे, मणिपूरची सीमा म्यानमार या देशासोबत लागून आहे. हा देखील प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. सध्याचे राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. आणि आपल्या मणिपूर राज्यामध्ये बघा सध्या राष्ट्रपती राजवट लागू आहे. ठीक आहे, राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमान्वये लावण्यात येते कमेंट करून सांगायचं आहे, आपण मागे पाहिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव कोणते? कोणते आहे? यावली. ठीक आहे, यावली हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव आहे, जे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये असलेलं हे गाव आहे. यांचं पूर्ण नाव विचारलेलं आहे परीक्षेत खूप वेळा, माणिकदेव बंडूजी इंगळे. ठीक आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं पूर्ण नाव माणिकदेव बंडूजी इंगळे असं आहे. त्यांचं साहित्य खूप वेळेला विचारलेलं ग्रामगीता. ठीक आहे, ग्रामगीता हे जे साहित्य आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आहे आणि खूप वेळेला रिपीट झालेलं आहे. त्यासोबतच अनुभव सागर भजनावली ही देखील त्यांचीच आहे. ठीक आहे, अनुभव सागर नावाची भजनावली. त्यानंतरचा प्रश्न आहे, सिपना ही कोणत्या नदीची उपनदी आहे? ठीक आहे, सिपना अशा प्रकारचं नाव देखील या ठिकाणी आहे न नळाचा. ठीक आहे, सिपना ही तापी नदीची उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक ए उत्तर असणार आहे. सिपना ही जाऊन पूर्णा नदीला भेटते. ठीक आहे, पूर्णा नदीला भेटते आणि मग पूर्णा नदी तापी नदीला भेटते. ठीक आहे, पण या ठिकाणी पूर्णा ऑप्शन नसल्यामुळे तापी हे आपलं उत्तर असणार आहे. महाराष्ट्रात दोन पूर्णा नद्या आहेत. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय लोकसभेवर महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य निवडून जातात? भारतीय लोकसभेवर आपल्या महाराष्ट्रातून एकूण 48 सदस्य निवडून जातात. ठीक आहे, 48 खासदार आपले महाराष्ट्राचे निवडून जातात लोकसभेवर. आता या ठिकाणी 78 ऑप्शन आहे बघा, तर आपल्या महाराष्ट्राची विधान परिषद सदस्य संख्या जी आहे ती 78 एवढी आहे. 288 बघा, आपल्या महाराष्ट्राच्या विधान सभेची जी सदस्य संख्या आहे ती 288. ठीक आहे, विधानसभेची 288, विधान परिषदेची 78. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, अर्थव्यवस्थेतील तृतीयक क्षेत्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो? कशाचा समावेश होतो? तर या ठिकाणी बँकिंग हे जे आहे याचा समावेश तृतीय क्षेत्रामध्ये होतो. ठीक आहे, तृतीय क्षेत्र. आता पहिल्या क्षेत्रामध्ये कशाचा समावेश होतो? प्राथमिक क्षेत्रामध्ये शेती, खाणकाम, मासेमारी. ठीक आहे, यांचा समावेश प्राथमिक क्षेत्रामध्ये होतो. कारखानदारी, उद्योग, उत्पादन याचा समावेश द्वितीय क्षेत्रामध्ये होतो. बँकिंग, वाहतूक, शिक्षण, आरोग्य या सर्व सेवांचा समावेश तृतीय क्षेत्रामध्ये होतो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, संविधानातील कोणते कलम हे देशातील प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? कोणते कलम आहे? कलम 21. ठीक आहे, कलम 21 उत्तर असणार आहे. संविधानातील कलम 21 हे प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते. आता या ठिकाणी कलम 19 आहे महत्त्वाचं कलम. यामध्ये बघा, विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यानंतर शांततेने व निशस्त्र जमाव करण्याचे स्वातंत्र्य, संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, भारतात मुक्त फिरण्याचे स्वातंत्र्य, भारतात कुठेही राहण्याचे स्वातंत्र्य, कोणताही व्यवसाय व्यापार करण्याचे स्वातंत्र्य याच्या तरतुदी आढळतात. ठीक आहे, कलम 19मध्ये. ओके, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. त्यानंतर कलम 14 आहे बघा, कायद्यापुढे समानता अशी तरतूद या कलमामध्ये आहे. ठीक आहे, प्रत्येक नागरिकाला कायद्यापुढे समान वागणूक दिली जाईल असं कलम 14 सांगते आणि हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. कलम 32 सेपरेटली प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी कोणत्या कलमास संविधानाचा आत्मा म्हटले जाते? ठीक आहे, कलम 32 याला संविधानाचा आत्मा म्हटलं जातं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच याला संविधानाचा आत्मा म्हटलेला आहे. हे कलम जे आहे ते मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार प्रदान करते. ठीक आहे, आपले जे मूलभूत हक्क आहेत त्यांच्या संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार कलम 32 आपल्याला प्रदान करते. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विषाणूमुळे न होणारा रोग कोणता? हा एक प्रश्न प्रत्येक जिल्ह्यात विचारला जातो बघा. तर याचं उत्तर असणार आहे क्षयरोग. ठीक आहे, क्षयरोगाबद्दल आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळपास माहिती घेतलेली आहे ऑप्शनमध्ये क्षयरोग असल्यावर. तर बघा, क्षयरोग हा जीवाणूजन्य आजार आहे. नाव आहे जीवाणूचं मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. ठीक आहे, बाकी जे तीन आजार दिलेत बघा, डेंग्यू, गालफुगी, रेबीज हे विषाणूजन्य आजार आहेत. रेबीज या रोगाच्या लसीचा शोध कोणी लावला? लगेचच कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सोनाका ही कोणत्या फळाची जात आहे? सोनाका असं देखील नाव असू शकते. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्नपत्रिकेत जे नाव आहे ते आपण घेतलेलं आहे सोनाका. ओके, ही द्राक्ष फळाची जात आहे. ठीक आहे, गेल्या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे, उत्तर आहे द्राक्ष. ठीक आहे, सोनाका ही द्राक्ष या फळाची जात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच NDAला जानेवारी 2026मध्ये किती वर्षे पूर्ण झाली? तर 77 वर्षे पूर्ण झाली. ठीक आहे, NDAला 77 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1955मध्ये याची स्थापना झाली होती. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, टेलर पुरस्कार 2026 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? कोणास प्रदान करण्यात आला? डॉक्टर टोबी. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर टोबी यांना 2026चा टेलर पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, इंडियन बँक असोसिएशनकडून फिनटेक पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक बँके. कर्नाटक बँकेला इंडियन बँक असोसिएशनकडून फिनटेक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्य वीज नियामक आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? उत्तर असणार आहे वल्सा नायर सिंग. ठीक आहे, वल्सा नायर सिंग यांची राज्य वीज नियामक आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, स्पितुक गस्टर उत्सव 2026 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? ठीक आहे, उत्तर असणार आहे लडाख. ठीक आहे, लडाख या ठिकाणी स्पितुक गस्टर उत्सव 2026 आयोजित करण्यात आलेला आहे. दर 2 वर्षांनी हा उत्सव आयोजित केला जातो लडाख या ठिकाणी. त्यानंतर प्रश्न आहे, NIAच्या महासंचालक पदाचा जो पदभार आहे तो कोणी स्वीकारलेला आहे? उत्तर असणार आहे राकेश अग्रवाल. ठीक आहे, राकेश अग्रवाल यांनी NIAच्या महासंचालक पदाचा कार्यभार हा स्वीकारलेला आहे. ठीक आहे, NIA म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, हा फुल फॉर्म परीक्षेत विचारलेला आहे. ठीक आहे, याची स्थापना झाली होती बघा 2008मध्ये. 26/11चा जो काही हल्ला झाला होता मुंबईमध्ये, त्या हल्ल्यानंतर NIAची स्थापना करण्यात आलेली होती. त्यानंतर प्रश्न आहे, केंद्रीय दक्षता आयुक्त CVC म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर प्रवीण वशिष्ठ. ठीक आहे, प्रवीण वशिष्ठ यांची केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न आहे, भारत विद्युत शिखर परिषद 2026 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? उत्तर असणार आहे नवी दिल्ली. ठीक आहे, नवी दिल्ली या ठिकाणी भारत विद्युत शिखर परिषद 2026 आयोजित करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण 24 प्रश्न व सोबतच महत्त्वाचे फॅक्ट कव्हर केलेले आहेत. यामधून जवळपास 40 ते 50 प्रश्न आपण तुमचे कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, आपली जे जे आपली सिरीज पाहत असतील जे विद्यार्थी, त्यांना बघा परीक्षेत पाहायला मिळेल. जवळपास 15 ते 20 प्रश्न आपल्या व्हिडिओमार्फत पडतीलच या पोलीस भरतीमध्ये आपण जी पूर्ण सिरीज घेतलेली आहे त्यामधून. ठीक आहे, आता या सर्व प्रश्नांची रिव्हिजन आपण घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला तोंडपाठ होतील आणि किती पाठ झालेत हे देखील समजायला मदत होईल. रिव्हिजन पूर्ण पहा आणि शेवटी किती गुण मिळाले ते कमेंट करून सांगा. चला रिव्हिजन सुरू करूया. प्रश्न पहिला आहे बघा, चलनवाढीमुळे कोणाला फायदा होतो? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, रुनको. त्यानंतरचा प्रश्न आहे, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, शरयू. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत रुपया तर जपान प्रश्नचिन्ह. उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, येन.
पुढील प्रश्न आहे, नक्षलवाद खालीलपैकी कोणत्या विचारसरणीने प्रेरित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, साम्यवाद. त्यानंतरचा प्रश्न, सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था हा विषय भारतीय राज्यघटनेतील कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, राज्य सूची. त्यानंतरचा प्रश्न आहे, संपूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात पारित करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, 1929, लाहोर. त्यानंतरचा प्रश्न आहे, दीन ए इलाही नावाचा धर्म कोणी स्थापन केला होता? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, अकबर. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, बॅरन बेट. पुढील प्रश्न, मणिपूर राज्याला कोणत्या राज्याची हद्द लागून नाही? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव कोणते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, यावली. त्यानंतरचा प्रश्न आहे, सिपना ही कोणत्या नदीची उपनदी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तापी. पुढील प्रश्न आहे, भारतीय लोकसभेवर महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य निवडून जातात? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, 48. त्यानंतरचा प्रश्न, अर्थव्यवस्थेतील तृतीयक क्षेत्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बँकिंग. त्यानंतरचा प्रश्न आहे, संविधानातील कोणते कलम हे देशातील प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कलम एक, सॉरी, ऑप्शन क्रमांक बी, कलम 21. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विषाणूमुळे न होणारा रोग कोणता? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, क्षयरोग. त्यानंतरचा प्रश्न आहे, सोनाक्का ही कोणत्या फळाची जात आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, द्राक्ष. त्यानंतरचा प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमीला जानेवारी 2026मध्ये किती वर्षे पूर्ण झाली? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, 77 वर्षे. त्यानंतर प्रश्न आहे, टेलर पुरस्कार 2026 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर टोबी. त्यानंतरचा प्रश्न, इंडियन बँक असोसिएशनकडून फिनटेक पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक बँक.
पुढील प्रश्न आहे, राज्य वीज नियामक आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, वल्सा नायर सिंग. त्यानंतर प्रश्न आहे, स्पितुक गस्टर उत्सव 2026 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, लडाख. त्यानंतरचा प्रश्न, NIAच्या महासंचालक पदाचा पदभार कोणी स्वीकारलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, राकेश अग्रवाल. पुढील प्रश्न आहे, केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रवीण वशिष्ठ. त्यानंतर प्रश्न आहे, भारत विद्युत शिखर परिषद 2026 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली. तर मित्रांनो, अशा प्रकारे 24 प्रश्नांची रिव्हिजन कम परीक्षा आपण या ठिकाणी पार केलेली आहे. किती मार्क तुम्हाला भेटलेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे. सोबतच आपला जिल्हा देखील कमेंट करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला फक्त एक लाईक आणि एक शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.